नमस्कार, ANUCHARANI ABHASHREE या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. या चॅनलवरनं आपण ज्योतिषशास्त्राबद्दलचा अभ्यास इथे मांडत असतो, तसेच अनेक राजकीय भाकीतही मांडत असतो. या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुम्ही सबस्क्राईब करता किंवा लाईक करता किंवा शेअर करता हे माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि या अनुषंगाने आपण शास्त्र अनेक लोकांपर्यंत पोहोचवतो असं माध्यम हे आहे. त्यामुळे सबस्क्राईब जास्तीत जास्त करा असं मी तुम्हाला एक विनंती करेन. या चॅनलवर मागे एक आपण व्हिडिओ केला होता की नवग्रहाची पूजा का करत असतील, ह्याचा आणि ज्योतिषशास्त्रातल्या त्या ग्रहांचा काही संबंध असू शकेल का, याबद्दल एक विचार मांडलेला होता आणि तो बऱ्याच लोकांना आवडला. त्या अनुषंगाने काही जणांनी म्हणजे दोघा तिघांनी असा प्रश्न विचारला, वेगवेगळ्या शब्दात त्यांनी तो प्रश्न विचारला आणि त्याच्याबद्दल जो मला ज्ञात आहे ते तुमच्यापर्यंत मी मांडण्याचा किंवा तुम्हापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करते. ह्याचा एकमेव उद्देश असा आहे की ह्यामुळे आपण जी पूजा अर्चना करतो किंवा त्यामागे जे आपल्याला काही पदार्थ वापरायला सांगितलेले असतात किंवा काही गोष्टी करायला सांगितलेल्या असतात त्या कशा स्वरूपाने आपल्याला त्याच्याकडे बघायला सांगितलेलं आहे, हे जे मला समजतंय, जे ज्ञात आहे ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करते. प्रश्न असा होता की संकल्प करताना हातामध्ये पाणी घेतलं जातं अशा पद्धतीने आणि संकल्प केला जातो. प्रत्येक पूजा सुरू करताना संकल्प करायची एक पद्धत किंवा एक रूढी आपल्याकडे आहे आणि अशा ह्याच्यामध्ये पाणी घेतात, आपल्या मनामध्ये जे जे संकल्प करायची इच्छा असते ती ते आपल्याला करायला सांगतात आणि ते झाल्यानंतर ती पूजा अर्चना सुरू होते. प्रश्न असा होता की पाणीच का घेतलेलं असेल, असंच का घेतलेलं असेल, असे प्रश्न आहेत. आणि हे जे प्रश्न आहेत हे मला असं वाटतं की चांगलं आहे की असे प्रश्न पडतात. हे प्रश्न पडल्यामुळे आपण आपल्या जो आपल्याकडे जे रूढी आहे किंवा ज्या आपल्याला शिकवण आहे या शिकवणीचा आपण एक सखोल अभ्यास करायला लागतो. तर बघूयात की काय सांगतंय हे पाणी या हातातलं घेतलेलं किंवा संकल्प. त्या अनुषंगाने काही लागणाऱ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला इथे सांगणार आहे. आपण संकल्प करताना कधीही इथे तांदूळ किंवा घेतले जात नाहीत. पाणी हे महत्वाचं पदार्थ असतो संकल्प करताना. मग त्याच्यामध्ये कधी कधी अक्षता धरतात, कधी फुलं ठेवतात, हळद कुंकू सकट आणि संकल्प करतात. काही ठिकाणी नुसतंच पाणी असतं, पण पाणी हे प्रमुख आहे.
हस्तसामुद्रिकनुसार जर आपण हा तळवा पाहिला, हात पाहिला, तर त्या ह्याच्यामध्ये उंचवटे हा विषय तुम्ही कधी ऐकला असेल तर तो आहे की चंद्राचा उंचवटा आहे, शुक्राचा उंचवटा आहे, मंगळ आहे, मधलं जे पटल आहे तिथे राहूचा संबंध आहे. अशा ह्याच्यामध्ये बरोबर अशी ओंजळीसारखं तयार करून आपण त्याच्यात पाणी घेतो. पाणी म्हणजे जलतत्व आणि ग्रहांनुसार जर पाहिलं तर चंद्र, पाण्याचा कारक कोण आहे तर चंद्र. आता चंद्र म्हणजे काय तर मन. आपण जे जे शास्त्र शिकत आहात त्यांना सगळ्यांना माहिती आहे आणि ज्यांना माहिती नाही त्यांना हे मी सांगण्याचा प्रयत्न करते की प्रत्येक ग्रहाला एक कारकत्व दिलंय, म्हणजे त्याला एक भूमिका दिली आहे, त्याच्या जबाबदारी दिली आहे किंवा त्याच्याकडे काही विशेष अधिकार दिलेले आहेत. तसं चंद्र हा मनाचा कारक आहे, माता आहे, तसाच त्याला पाण्याचा म्हणजे जलतत्वाचा कारक आहे. आता इथे पाणी म्हणून चंद्राचा विचार आहे, तसाच मनाचा पण विचार आहे. संकल्प कोण करतं तर मनात इच्छा निर्माण होते आणि ती आपण सांगतो, मांडतो परमेश्वरापुढे आणि त्याच्या ह्यानी आपण म्हणतो की ही पूजा अर्चना तुम्ही करून घ्यावी. म्हणजे एक आपल्या प्रकारचं निवेदन असतं, आपली इच्छा व्यक्त करण्याचं माध्यम आहे. पाणी हा विषय जर विचारात नीट घेतला तर काय काय होऊ शकतं, तर ह्या जे मी आत्ता मगाशी सांगितलं जसं की हस्तसामुद्रिक प्रमाणे हे जे उंचवटे आहेत त्याचा खोलगट भाग झाला की तिथे सुद्धा राहूचाही अंमल आहे, मंगळाचा अंमल आहे. मंगळ म्हणजे पराक्रम आहे, राहू ही महत्वाकांक्षा आहे, चंद्र हे मन आहे, शुक्र हा त्याच्याबरोबर एक जोडीला मदत करणारा एक ग्रह आहे, इच्छा सगळ्या पूर्ती करणारा असा आहे. आणि या सगळ्यांनी एकत्रितपणे पाण्याच्या या जलतत्वाच्या रूपाने आपण आपली भावना परमेश्वरापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न करतो. नेहमी आपण एक शब्द वापरतो की पाणी द्यावं, कोणालाही द्यायचं असेल तर त्यांना पाणी दिलं की शांतता प्राप्त होते, किंवा काय म्हणूयात तिथे अभिषेकाच्या वेळेला पाणीच वापरलं जातं, दूध हा भाग वेगळा आहे पण पाणी वापरलं जातं. हा सगळा विषय आहे की पाण्याच्या माध्यमाने, पाणी हा प्रवाहाचा कारक आहे, तो घेऊन जातो, असं एक त्यामागची भावना आहे. पण ह्यासाठी एक संकल्पना करताना, पाण्याचं हे करतानाचा एक मी गोष्ट तुम्हाला सांगते आणि त्या गोष्टीवर विचार करा आणि मग तुम्हाला पटतंय का बघा. आपल्या घरी आपण 3 ग्लास पाणी घेतलं समान प्रमाणामध्ये, त्या समान प्रमाणात घेतलेल्या पाण्यामधला एक ग्लास आपल्या समोर उचलला. त्या ग्लास समोर घेतल्यानंतर आपण मोठ्याने त्या ग्लासमधल्या पाण्याबद्दल किंवा कशाही बद्दल जरा वाईट भाषेमध्ये आपण शब्द रचना करून बोलायला सुरुवात केली. जरा काही असे विचित्र शब्द, काही नको असलेल्या वाक्य प्रयोग हे सगळे केले आणि ते पाण्याचा ग्लास तो झाकून फ्रीझरमध्ये ठेवला. दुसरा ग्लास घ्यायचा, पाण्याने तेवढ्याच प्रमाणात भरलेला आहे, तो ग्लास घ्यायचा, तो बराच वेळ आपल्या समोर ठेवायचा, मन एकाग्र करायचं आणि काहीही त्याच्याशी बोलायचं नाही, काही नाही बोलायचं. तो ग्लासला झाकण ठेवायचं, वेळ समान ठेवायची हा मात्र, आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं. हा प्रयोग कोणीतरी केलेला आहे, तो मी ऐकलेला आहे, पण तो मला संयुक्तिक वाटला, कारण ते नंतर मी तुम्हाला सांगते. तिसरा ग्लास जो आहे त्या ग्लासला मात्र घेतलं, समान पाणी आहे, समान वेळेमध्येच आपण त्याचं अतिशय कोड कौतुक केलं, खूप छान छान त्याच्याबद्दल बोललो आणि तेवढा वेळ झाल्यानंतर त्याला झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवलं. त्या तिन्ही ग्लासमधल्या पाण्याचा बर्फ झाला. बर्फ झाल्यानंतर कालांतराने 5 तासांनी 6 तासांनी जसा काही कालावधी असेल त्याप्रमाणे आपण तो बाहेर काढला आणि जर आपण पाहिलं तर पहिला ग्लासमध्ये क्रिस्टल जे तयार झालेले आहेत, जो बर्फ तयार झालाय, त्याला ज्या रेषा दिसत आहेत त्या अनइव्हन आहेत. दुसरा जो ग्लास आहे बर्फ झालाय पण त्याला जरा काळसर निळी छटा आलेली आहे. आणि तिसरा ग्लास आहे तो डायमंडला कसे कट करावे तसे त्याला क्रिस्टल पडलेले आहेत, म्हणजे त्याचे तशी एक समान छान हे झालेली आहे. हा केलेला पाण्यावरचा प्रयोग आहे. आता आपण लक्षात घेऊयात, आपण जे बोलतो तो पाण्यावर एवढा परिणाम करत असेल तर आपल्या शरीरात जे पाणी आहे ह्या पाण्यावर किती परिणाम होत असेल. आपण जर वाईट भाषेमध्ये बोलत असू तर आपल्याला आपलं पाणी म्हणजे शरीरातलं काय तर रक्त आहे. ह्या रक्तावर मग ब्लड कॅन्सर होतात, अनेक आजार होतात, म्हणजे फक्त कॅन्सर बद्दलच असं नाही, अनेक प्रकारचे त्रास होतात. कारण ते रक्त ना त्या शब्द ऐकून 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 जर साध्या पाण्यावर परिणाम होतो तर ह्या जिवंत माणसाच्या शरीरातल्या रक्तावर केवढा परिणाम होतो. एखाद्या माणसाशी आपण अबोला धरला तर तो किती हिरमुसला जातो, तो किती त्याच्या चेहऱ्यावरचं तेज जातं. बघा, तेज कशाने दिसतं? आता कितीतरी लोक आपल्याला सांगतात की तुमचं ब्लड सर्क्युलेशन छान असेल तर तुमचा ग्लो चांगला येतो वगैरे असं आपल्याला सांगतात. म्हणजेच याचा अर्थ रक्तप्रवाह नीट असणं गरजेचं आहे आणि रक्तप्रवाह नीट असण्यासाठी त्याची जी प्रक्रिया आहे ती सुरळीत असणं गरजेचं आहे.
जे अतिशय उत्तम भाषिक आहेत, जे संत वाङ्मयाचं वाचन करतात, जे त्या विचारातली लोक आहेत, तर त्या लोकांच्या चेहऱ्यावर, त्या सत्पुरुषांच्या चेहऱ्यावर कायम तेज दिसतं बघा. ते कुठलेही फेशियल वगैरे करायला जात नाहीत, पण तेज दिसतं, कारण आतून जे आहे ते छान बोललेलं आहे. जो तिसरा ग्लास आहे खूप छान बोललेला आहे. आणि ज्यांच्याशी आपण बोलत नाही, जे असे एकलकोंडे झाले, त्यांचे चेहरे बघा कसे काळवंडलेले दिसतात. हा प्रयोग, हा पाण्याचा प्रयोग हा आपल्या शरीरात होतो. मग हाच विषय जेव्हा आपण संकल्प धरतो, जेव्हा पाणी घेतो, त्या पाण्याशी आपण जेव्हा बोलतो पाण्याच्या माध्यमाने, तेव्हा ती गोष्ट आपल्यातही ती उतरत असते आणि त्या दिशेने आपण वाटचाल करत असतो. एखादा संकल्प करतो की छान शिक्षण होऊ देत मुलांचं, किंवा घरामध्ये सुख नांदू देत, आरोग्य उत्तम राहू देत, ही भावना आपण व्यक्त जेव्हा करतो तसंच ती आतल्या शरीरातल्या पाण्यावर सुद्धा परिणाम करत असते. म्हणून नेहमी बोलताना कसं असावं आणि त्याचा आतल्या पाण्यावर कसा परिणाम होतो, हे झालं बाहेरचं पाणी. तसंच आपण जर निरीक्षण केलं तर नर्मदा काठी जाऊयात किंवा गंगेच्या काठी जाऊयात, जिथे तीर्थक्षेत्र आहेत, जिथे ऋषीमुनींनी अनेक वर्ष तप केलेली आपण वाचनात आहे, किंवा आत्ताही काही लोक तिथे बसून साधना करतात, प्रचंड गर्दी असते, तरी सुद्धा त्या नदीच्या काठी आपल्याला अत्यंत प्रसन्न वाटतं. का वाटतं? कारण त्या तिथे असणारे जे सत्पुरुष जेव्हा नामस्मरण करत असतात, त्या सगळ्याचा परिणाम तिथल्या वातावरणावर, तिथल्या पाण्यावर, सगळ्यावरच होत असतो. तोच त्या शरीरावर पण होतो. म्हणून दृश्यात गर्दी असली तरी सुद्धा आपल्याला तिथे छान वाटतं. प्रयागराजला किंवा आता कुंभमेळ्याला एवढी गर्दी जी होते, लाखो करोडोनी लोक जातात, तरी जो येणारा असतो तो प्रत्येक जण म्हणतो खूप छान झालं. हा जो त्याच्या मागची भावना आहे ना, ती या पाण्याची आहे, त्या विचारांची आहे, त्या बोलण्याची आहे. म्हणजे आपण जे बोलतो त्याचा परिणाम कसा होतो. म्हणजे आपल्याला दृश्यात दाखवलंय, ब्रह्मांडात दाखवलं पाणी, मगाशी आपण प्रयोग पाहिला तो, पण तो पिंडात कसा परिणाम करतो हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. अनेक वेळेला काही काही कलशांवर पाणी भरलेलं असतं, त्याच्यावर हात ठेवून त्याच्यावरही संकल्प करायला सांगतात, कारण ते पाणी कधी कधी अभिषेकासाठी वापरलं जातं. पूजेमध्ये अनेक माध्यमांनी जलतत्वाचा वापर केला जातो. 3 वेळा आपण आचमन करतो, चौथ्या वेळा सोडतो. जे 3 वेळा जे आचमन आहे ना, ती एवढीशी पळी, ते पाणी आपल्या शरीरात जेव्हा 3 वेळा त्या एक एक पॉज नंतर जेव्हा जातं, तेवढंच पाणी आपल्याला खूप काळ समाधान देतं आणि बराच काळ चालणाऱ्या पूजेच्या वेळेला तुम्हाला पाण्याची तहान लागत नाही. हे प्रयोग केलेले आहेत अनेक लोकांनी आणि ह्या प्रयोगाने हे सिद्ध झालेले आहे. म्हणून ह्या पूजा अर्चना करताना आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी दिसतात, त्याच माध्यमाने आपण ह्या इथे पिंडितेप्रमाणे काय काय असू शकतं, काय काय त्याच्या मागे विचार असू शकतो हे शोधण्याचा आणि जे मांडण्याचा मी प्रयत्न करते. बघा तुम्हाला पटतोय का? इथे सुद्धा आपण मगाशी म्हटलं तसं की मंगळ पराक्रमाचा कार्यक्रम, तुम्ही संकल्प केला, इच्छा व्यक्त केली, पण त्या दृष्टिकोनातनं तुम्ही कर्म करून पराक्रम करताय का? मला उत्तम संतती प्राप्त व्हावी किंवा मला श्री म्हणजे काय आर्थिकदृष्ट्या मी सक्षम व्हावं, छान पद्धतीने माझं व्हावं, तर त्यासाठी तुमचा पराक्रम असायला हवा. मग तिथे मंगळाची जोड पाहिजे. मग पराक्रमासाठी चंद्र म्हणजे मन कायम त्या दिशेने विचार करायला असलं पाहिजे. म्हणजे आज मनामध्ये आलं की नाही नाही मी असं करीन, हा व्यवसाय करीन, इतके पैसे मिळवीन, असं नाही, तर तो सातत्याने तुमच्या मनामध्ये तो एक ध्यास राहिला पाहिजे. त्यासाठी मन गरजेचं आहे. राहू म्हणजे महत्वाकांक्षा सतत जागृत राहिली पाहिजे. आणि अशा प्रकारे एकत्र येऊन जेव्हा हे 3-4 ग्रहांचे किंवा 3-4 ग्रहांची कारकत्व आपल्या शरीरात जेव्हा येतात आणि ह्या पाणी मार्गानेही जातात, हे पाणी नंतर आपण असं सोडतो ना, ते काही अख्खा वेळ धरून नाही ठेवत. कित्येक वेळेला शब्दप्रयोग केला जातो, आम्ही संकल्प सोडला. बघा आपल्याला भाषा आपण बोली भाषा म्हणतो, पण त्या भाषेचा परिणाम काय होतो, मी जसं आत्ता मगाशी म्हटलं तसं की त्या पाण्यावर आपण काय बोलतो ह्याचा कसा परिणाम होतो, आपण किती पॉझिटिव्ह बोलतो त्याचा कसा परिणाम होणार आहे, कसा निगेटिव्ह शब्द वापरला किंवा चुकीचा शब्द वापरला तर कसा परिणाम होणार आहे, हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. संकल्प सोडलापेक्षा संकल्प धरला हा शब्द जास्त संयुक्तिक नाही का वाटत? बघा तुम्ही की धरणे, धरणे म्हणजे ते कायम धरून ठेवणे, आणि सोडला म्हणजे मनात आलं मी केलं आणि परमेश्वर चरणी सोडला असा त्यामागची भावनाही असू शकते. पण धरणे ह्याच्या मागे तुमच्या मनाची दृढता पण दिसते. अशा प्रकारे आपण थोडासा ना त्या पूजा अर्चना जेव्हा सांगतात तेव्हा आपण ते बघितलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. जे आपले शास्त्र आपल्याला ज्ञात आहेत, कोणाला हस्तसामुद्रिक माहिती असेल, कोणाला कुंडलीतले जे माहिती असेल, कोणाला अंकशास्त्र माहिती असेल, तर त्यानुसार आपण आपल्या गोष्टी जोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कोण डॉक्टर असेल की ज्यांना शरीरातले सगळे इंद्रिय अगदी चोख माहिती आहेत, त्यांनी तो एकमेकांना जोडलं पाहिजे की कशा प्रकारे तुम्हाला छान पद्धतीने हे होईल. बघा जेव्हा आपल्याला अनेक वेळेला आता आपण व्हिडिओ बघतो आणि म्हणतो की तुमचं मन एकदम एनर्जेटिक, तुमचं पॉझिटिव्ह असेल की तुम्ही एकदम फ्रेश दिसता, तुम्हाला फेशियलची गरज नाही, तुम्हाला वेगळ्या कुठल्या ट्रीटमेंटची गरज नाही, तुम्हाला पिंपल्स येतात, तुमचं रक्त शुद्ध नाही, अशा अनेक आपण गोष्टी ऐकतो. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपलं बोलणं आणि बोलण्यासाठी आधी आपले विचार हे शुद्ध असणं अत्यंत गरजेचं आहे. जेवढे शुद्ध विचार तेवढेच उत्तम बोलणं किंवा आपल्या शब्द जे बाहेर पडतात, वाणीतनी शब्द बाहेर पडतात ते शुद्ध निघतात. परापश्यंती मध्यमा ह्या चार ज्या भूमिका आहेत, परामध्ये आत काय शिजतंय तेच बाहेर येणार आहे. म्हणजे थोडक्यात तुमच्या किचनमध्ये जे तयार होणार आहे तेच तुम्ही डायनिंग टेबलवर आणणार आहात, ही भूमिका आहे. त्यामुळे तुम्ही शब्दात मी नाही सहज बोलून गेलो, पण अरे आतमध्ये तुमच्या शब्द तसे तयार होत आहेत, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठेतरी ती भावना निर्माण होतीये ही समजून घेतली पाहिजे. मी मन म्हणजे चंद्र हा शब्द मात्र विसरू नका. चंद्राशी निगडीत कसं आहे, आपण सगळं मनाशी कसं निगडीत जोडत आहोत हे बघायला विसरू नका. हे जर शास्त्र म्हणजे मी आता सांगते ते नाही, ज्योतिषशास्त्र ज्यांना शिकायचं आहे त्यांनी संपर्क करू शकता मेसेंजर थ्रू किंवा व्हॉट्सअप नंबर थ्रू, आणि त्या माध्यमाने तुम्ही अशा पद्धतीने शास्त्र समजू शकता, ग्रहांची कारकत्व आणि काय आहे ते. आणि अशा प्रकारे आपलं जे शास्त्र आहे ते आपण समजून घेऊयात. पिंडी ते ब्रह्मांडी काय आहे, ह्या ऋषीमुनींनी आपल्यासाठी असं काय तयार केलेलं आहे, त्यामागचा विचार काय हा समजण्याचा प्रयत्न करूयात. माझ्या मते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.